नमस्कार मंडळी, काय चालू आहे सोनूची मम्मी?
नमस्कार.
तो
मी का केशरचं दूध करते सोनूज पप्पा.
कधी कधी घेत असतीये?
संध्याकाळी घेते झोपतानी.
अजून टाक केशर.
नाही बस थोडं दोन तीनच काड्या टाकत असते.
काऊन माग आहे म्हणून?
नाही हो, जास्त बी खाल्लेलं चांगलं नसतं. मला बरेच जण म्हटले की केसर जास्त खाल्ल्याना पण बाळ काळं होतं, तर मला कमेंटमध्ये खरंच सांगा की
तू पागल होऊन जाशील एखाद्याची काळ्याच्या आणि गोऱ्याच्या चक्कर मध्ये. <laughs> अरे जसं द्यायचं तुला देव तसं देईन, जसे मायबाप आहे तसं ते होईन, जशी कंपनी आहे तसं प्रोडक्शन राहीन.
फरक पडतो.
पागल होती काय काळण गोर काळण गोर? अरे दोनच रंग आहे जगात. अवघड झाला आता हे. बरं जाऊ द्या, आपल्या विषयावर येऊ आपण आता. आपण सोनूच्या मम्मीला साडी घेतली पिवळ्या रंगाची, तो व्हिडिओ पोस्ट केला युट्यूबला आणि मग नंतर कळलं
की पिवळा कलर चालत नाही.
हा, तर आता सोनूची मम्मी म्हणून राहिली आता मला नवीन साडी घ्यायची परत.
घ्यावाच लागणार आहे सोनूज पप्पा, पिवळा कलर चालतच नाही. आता ते मी कधी मधी घालत येईन नंतर, पण आता मला संक्रांतीला दोन दोन साड्या भेटणार आहे.
हा दोन दोन आता काही नाही, आता स्वस्त घेऊ आपण एखादी, आहे का नाही?
हा, पण मला आणखी एक विचारायचं आहे माझ्या मैत्रिणींना, मी देवाला वाण देऊ शकते पण मी महिलांना वाण नाही देऊ शकत, दुसऱ्या वटी भरायला मला चालत नाही. तर मला नवीन साडी नेसायला चालती का नाही चालत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यानंतरच मी साडी घेईन.
हा तू टेन्शन घेऊ नको ना, मी घेऊन देईन तुला एखादी हलकी बारी. हा अगं नव्वद रुपयापासून साडी येते लगे, तुला एखादी दीडशे रुपयाची घेऊन देईन मी.
नाही पण त्या बरोबर सांगता ना,
इतकं काय टेन्शन घेती, नवीच घ्याव का कोरी घ्याव विचारवले तुझ्या मैत्रिणींना.
माझ्या मैत्रिणी सांगता सोनूज पप्पा म्हणून विचारते मी त्यांना.
नाही तर ते लग्नात आयराची त्या त्याच्यासारखी एखादी घेऊन देईन तुला, नाराज होऊ नको तू.
तुम्ही यायचं काही ऐकू नका, मला खरंच कमेंटमध्ये सांगा बरं का की मला साडी चालती का नाही चालत म्हणून नवीन घ्यायला, तेव्हाच घेईन मी, नाहीतर मग माझ्या घरात भरपूर साड्या आहे.
चालती चालती नवीन घ्यायला चालती, तसं काही नाही. आणि घेऊ आपण तुला एखादी तीन एकशे रुपयाची, ठीक आहे? काही नाराज नको होऊ. आणि काय केली आज भाजी पाव दे?
आज मी मेथीची भाजी केली सोनूज पप्पा.
चपात्या केल्या का भाकरी केल्या?
भाकरी तर माझ्या सासूबाई मला आज बाजरीच्या भाकरी ज्वारीच्या भाकरी चुलीवर करून देऊ राहिल्या, मी करते म्हणे.
हम्म तर ठीक आहे, आपण सोनूच्या मम्मीला नवीन साडी घेऊ.
आणि तुम्ही पण साड्या घेतल्या का आणि कोणत्या कोणत्या रंगाच्या घेतल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर चालेल, धन्यवाद.